येणाऱ्या गणेश उत्सव व सणांच्या पार्श्वभूमीवर सिन्नर शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी, शासनाने दिलेल्या आदेशाचे पालन व्हावे या उद्देशाने सिन्नर पोलीस स्टेशनच्या वतीने पोलीस निरीक्षक संतोष मुटकळे यांच्या मार्गदर्शनाखाली शनिवार दिनांक 4 सप्टेंबर रोजी सिन्नर शहरातून शक्ती प्रदर्शन फेरी काढण्यात आली. आगामी गणेशोत्सवाचे व आगामी सणासुदीच्या पार्श्वभूमीवर सिन्नर शहरात व तालुक्यात असामाजिक तत्वांनी कुठलेही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी शनिवार दिनांक 4 सप्टेंबर रोजी सिन्नर पोलीस स्टेशनच्या वतीने पोलीस निरीक्षक संतोष मुटकळे यांच्या मार्गदर्शनाखाली सिन्नर शहरात शक्ती प्रदर्शन फेरी काढून सामाजिक तत्वांना अप्रत्यक्षपणे एक प्रकारे इशारा देण्यात आला. येत्या शुक्रवारी म्हणजे 10 सप्टेंबर रोजी गणेशोत्सवास प्रारंभ होत आहे. त्यात शासनाने दिलेले नियम व बंधने प्रत्येकाने पाळणे गरजेचे असल्याने तशी नियमावली सादर करण्यात आली. म्हणूनच सिन्नर शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलीस स्टेशनच्या वतीने या शक्ती प्रदर्शन फेरीचे आयोजन करण्यात आले होते. सिन्नर शहरातील सर्व मुख्य रस्त्यांवरून ही फेरी काढण्यात आली. सिन्नर शहराप्रमाणेच ग्रामीण भागातील पोलिसांचा देखील या शक्ती प्रदर्शनात सहभाग असल्याचे यावेळी पोलीस निरीक्षक संतोष मुटकळे यांनी सांगितले. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह शुभम क्षत्रिय.
सर्वप्रथम सिन्नरकर नागरिकांना येणाऱ्या बैलपोळ्याच्या व गणपती उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती उत्सव नजीक आलेला आहे. गणपती उत्सव शांततेत आणि कोरोनाच्या पार्श्वभूमीवर साधेपणाने साजरे करण्यासाठी व जनतेमध्ये विश्वास निर्माण करण्यासाठी आज सिन्नर पोलीस स्टेशनच्या वतीने सिन्नर शहरामध्ये रूट मार्चचं आयोजन करण्यात आलं होतं. रूट मार्चमध्ये नाशिक ग्रामीण येथील RCP पथक, MIDC police स्टेशनचे एक अधिकारी 10 कर्मचारी, वावी पोलीस स्टेशनचे एक अधिकारी 10 कर्मचारी व सिन्नर पोलीस स्टेशनचे 2 अधिकारी व 22 कर्मचारी असे उपस्थित होते. रूट मार्च दरम्यान जनतेमध्ये विश्वास निर्माण करण्यासाठी हा रूट मार्च घेण्यात आलेला आहे. येणारा गणपतीचा उत्सव हा कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आपणास साधेपणाने साजरे करण्याबाबत शासनाने मार्गदर्शक तत्व जारी केलेले आहेत. त्या मार्गदर्शक तत्वामध्ये महत्त्वाच्या 2-3 गोष्टी आहेत, त्याचं मी थोडक्यात विवेचन करतो की यावर्षीही आपल्याला सार्वजनिक गणेशोत्सव मूर्ती ही 4 फुटापेक्षा लहान असावी व घरगुती गणेशोत्सवाची मूर्ती ही 2 फुटापेक्षा कमी असावी. तसेच आगमनाच्या व विसर्जनाच्या मिरवणुकीवर पूर्णतः बंदी घालण्यात आलेली आहे. शासनाने गणपती उत्सवामध्ये गर्दी होऊ नये म्हणून जे गणेश मंडळांचं दर्शन घेण्यासाठी भाविक येतात त्याऐवजी त्यांनी ऑनलाईन पद्धतीने किंवा वेबसाईटने किंवा फेसबुक लाईव्हद्वारे गणेश मूर्तीचं दर्शन घेण्यासाठी उत्साहित करावे असे शासनाने सांगितलेले आहे. तसेच गणेश मंडळाच्या ठिकाणी थर्मल स्कॅनिंग, सोशल डिस्टन्सिंग व सॅनिटायझरचा उपयोग केला पाहिजे. सर्व सिन्नरकरांना मी आवाहन करतो की कोरोनाची तिसरी लाट येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे, तरी सिन्नरकरांनी येणारा गणेशोत्सव हा साधेपणाने व गर्दी न होता साजरा करावा असे मी त्यांना आवाहन करतो.